श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात सुख समाधान यावं, आपल्या पतीची मुलांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून आपण महिला प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी असे उपाय करतच असतो, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य, वैभव, ऐश्वर मिळू शकते. कोणते आहे ते दोन मिनिटाचे उपाय जाणून घेऊयात. पण तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हे दोन मिनिटाचे उपाय तुमच्या जीवनात भरपूर धन, सुख, आनंद, समाधान मिळवून देतील. तुम्हाला दर मंगळवारी आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुलस्वामिनीचा कलश नक्कीच भरावा. जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरीही साडेतीन शक्तिपीठाचे नाव घेऊन तुमची ज्या देवी आईवर श्रद्धा असेल, तुम्ही भक्ती करत असाल, त्या देवी आईचं नाव घेऊन आपण कलशाची स्थापना दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देवघरात करायची आहे. मंगळवारी घरात गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा लाल फूल अवश्य व्हावे. खडीसाखर किंवा गूळ, खोबरे असेल तुमच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवीची आरती अवश्य करावी. तुम्हाला जेव्हा शुक्रवारी वेळ मिळेल शुक्रवारी करा, मंगळवारी वेळ मिळेल मंगळवारी करा. पण मी तर म्हणेल की मंगळवारी पण करा आणि शुक्रवारी पण करा. आपल्या कुलदेवीची आरती, बाप्पाची आरती अवश्य करावी. ह्या दोन दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला या दोन दिवस तरी आपल्या कुलदेवतेसाठी आपण वेळ काढलाच पाहिजे. आता आपल्या गणपती बाप्पाची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालं तर तुम्ही संध्याकाळी दोन मिनिटाची तरी आरती रोज अवश्य करावी. एक स्वामींची आरती करावी, एक आपल्या बाप्पाची आरती करावी, एक कुलदेवतेची आरती करावी. अशी आरती तुम्ही दररोज केली तरी चालेल, पण नसेल वेळ तुम्हाला तर तुम्ही मंगळवार आणि शुक्रवार दोन मिनिटाची आरती अवश्य करावी. आरती ही कापूर आरतीच करावी. थोडा भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे किंवा साधा कापूर असेल, दोन तीन कापराच्या वड्या जाळायच्या आणि आपल्या कुलदेवीची, आपल्या बाप्पाची आरती अवश्य करावी. आपल्या कुलदेवीची आपल्या आपले मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मातीच्या पंतीत एक किंवा दोन कापूरवड्या तुम्ही जाळायला आजपासूनच सुरुवात करा. दर मंगळवारी आणि शुक्रवारी नित्य नियम बनवून घ्या. एक पंती मातीची तसेच राहू द्या, त्यात तुम्ही दर मंगळवारी आणि शुक्रवारी दोन दोन कापूरवड्या जाळत गेला तरीही चालेल. खूप चांगले तुम्हाला फरक दिसून येतील. घरात संपूर्ण नकारात्मकता निघून जाण्याचा खूप प्रभावी असा उपाय आहे, जालिम उपाय आहे. तुम्ही फक्त दोन कापराच्या वड्या दर मंगळवारी आणि शुक्रवारी एखाद्या मातीच्या पंतीत किंवा दिवा असेल तर दिव्यात जरी जाळल्या तुम्ही तरीही चालेल, पण मुख्य उंबरठ्यावर तो दिवा ठेवा किंवा मातीची पंती ठेवा आणि त्या दोन कापूरवड्या जळू द्या. बघा काय तुम्हाला चमत्कारिक बदल दिसून येतील. देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एका मंगळवारी, त्यात पौर्णिमा मंगळवारी आल्यास देवीला पानाचा विडा तांबूल अर्पण करावा. खूप प्रभावी ठरतो हा उपाय. आणि नंतर तो तांबूळ विडा आपल्या घरातील इतरांनीच म्हणजेच तुमच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडापिडा कायमची दूर होईल. तांबूल अर्पण करून बघा. मंगळवार किंवा शुक्रवार तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तांबूल अर्पण करा. घरातील पुरुष मंडळींचीच म्हणजेच तुमच्या पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. तुम्हाला चांगला फरक घरात दिसून येईल. धनधान्याची भरभराट होईल. तुमच्या किंवा तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. स्वतःचे घर, गाडी, मुलगा होत नसेल ते सुद्धा होईल. लग्नकार्यात अडथळे असतील त्यासुद्धा दूर न हो दूर होतील. तुमच्या मनासारखं होईल. म्हणून दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखादा मंगळवार, शुक्रवार दो देवीला एखादा विडा, गोड विडा तुम्ही बाहेरून बनवणारा एखाद्या पानटपरीतून किंवा घरी जरी पानाचा विडा बनवला तरीही चालेल. खूप चांगला फरक दिसून येईल. शुक्रवारी कुणालाच कधीही पैसे द्यायचे नाही. कुणी कितीही मागू द्या, पण घरातील लक्ष्मी इतरांना देऊ नका. आणि त्यात संध्याकाळी तर अजिबात नाही, खूपच वाईट परिणाम होतात. शुक्रवारी महिलांनी नक्कीच केस धुवावे. तुम्हाला आठवड्यातून रविवारी धुवायचे असतील तुम्ही धुवू शकता, पण आठवणीने शुक्रवारी केस धुवत जा. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून डोक्यावरून पाणी घेतलं तर खूप तुम्हाला चांगले फरक दिसून येतील. माता लक्ष्मी कायम माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो आपल्याला. तुमच्या घरात लहान मुली असतील त्यांचेसुद्धा केस या दिवशी शुक्रवारी धुवत जा. शुक्रवारी घरात फरशी पुसताना पाण्यात गुलाबजल टाकून फरशी पुसत जा. एखादी गुलाबजलाची दहा वीस रुपयाची बाटली आणून ठेवा. फक्त एक चमच्यावर जरी पाण्यात टाकले तुम्ही बादलीभर पाण्यात गुलाबजल आणि त्याने जर शुक्रवारी जर फरशी पुसायला तुम्ही सुरुवात केली तर बघा पैशाचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. इतके धनवान व्हाल की माता लक्ष्मी चारी हातांनी तुमच्या घरात भरभराट करेल. खूप चांगला आणि सोपा उपाय आहे, करून बघा. एक चमचाभर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यात आणि करून बघा हा सुद्धा उपाय. त्याचबरोबर शनिवारीसुद्धा मुठभर खडे मीठ आपल्या बादलीभर पाण्यात टाकायचं आणि त्याने आपली फरशी पुसून टाकायची.
कसलीच नकारात्मकता राहत नाही. घरातील कानाकोपरा पुसून काढा. दोन दिवस तरी दोन मिनिटाचा हा उपाय अवश्य करून बघा. शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा. तुम्ही शेवयाची बनवायची असेल तुम्ही शेवयाची बनवा, तांदळाची बनवायची असेल तांदळाची बनवा, पण माता लक्ष्मीला नैवेद्यात थोडीशी खीर अवश्य दाखवा. शुक्रवारी कबुतरांना किंवा इतर पशुपक्ष्यांना तुम्ही बाजरी, ज्वारी जे धान्य तुमच्याकडे असेल ते आनंदाने खाऊ घाला. तुम्हाला जर खूप धन हवं असेल तर जीवनात पैसा हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दही भात, साखर नाहीतर गोड दही खाऊ घालावे. तुमच्यावर गच्ची असेल, तुमच्याकडे गॅलरी असेल, तिथे थोडासा घासभर दही आणि भात साखर एकत्र करून ठेवून द्या किंवा नुसते दह्याचा गोळा आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर ठेवून द्या. कावळे पक्षी खाऊन जातील. असे केल्याने पितृदोषसुद्धा दूर होतात. पितरांचा आशीर्वाद जर मिळाला तर तुमच्या जीवनातील पैशासंबंधी सर्व अडचणी दूर होतात. पैशासंबंधित काय, आपल्या जीवनातील सर्व अडचणी पितृदेवांच्या आशीर्वाद मिळाले नाही तर दूर होतात. पितृदोष दूर होतो. तुम्ही करून बघा. एखाद्या शुक्रवारी कावळ्याला दही भात, साखर, गोड हा नैवेद्य खाऊ घालून बघा. आपण अमावस्येला तर करतो, ते एखाद्या शुक्रवारी पण करून बघा. दोन मिनिटाचा उपाय. तुमच्या जेवणातला थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा गोळाभर भात काढा, त्यावर थोडंसं ताजं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तुमच्या गच्चीवर ठेवून या. बघू नका कावळे खात आहेत की कबूतर खात आहेत, ठेवून या फक्त. बघा काय चमत्कारिक बदल दिसून येतात. तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी कधीच कुणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप देऊ नका, पैसे देऊ नका. महिलांनी या गोष्टी पाळल्याच पाहिजेत, तरच तुमच्या घरात माता लक्ष्मी कायम वास करेल. हे दोन दोन मिनिटाचे आपले जे दोन मिनिटाचे उपाय असतात ते खूपच प्रभावी ठरतात आपल्या जीवनात. आपण काही वेळा चुका करतो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात. आपण म्हणतो मी हे करते ते करते, पण काय होतं ना, हे दोन मिनिटाचे उपाय आपल्याकडून करणे राहून जातात, म्हणून आपल्याला काहीतरी मग संकटांना सामोरे जावे लागतं. माता लक्ष्मी यामुळे नाराज होते. म्हणून संध्याकाळी कुणालाच काही देऊ नका. आपल्या घरातून राग आला तरी चालेल, पण देऊ नका. तुम्ही जर रोज देव्हाऱ्यात गाईचा तुपाचा दिवा लावत असाल तर खूप चांगले, पण नसाल लावत तर तुम्ही शुक्रवार आणि मंगळवारी नित्यनियमाने गाईच्या तुपाचा दिवा लावत जा. तुळशीजवळ सुद्धा लावा. बरं, मंगळवारी आणि शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि ती पण कापूर आरती करा. शुक्रवारी देवीला लाल फूल जास्वंदाचे मिळाले तर नक्कीच वाहा. मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका. तुम्ही मंदिरात गेला तर एखादी वेणी बरोबर घेऊन जा. मंदिरात नाही जाता आलं, आपल्या घरात जो कलश धरतो देवी आईचा, त्या कलशाला तरी वेणी अवश्य चढवा.
माता लक्ष्मीला अवश्य व्हावी एखादी वेणी, खूप प्रसन्न होते देवी अशाने. मंगळवार आणि शुक्रवारी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन आठवणीनं करायला हवं. खूप चांगले तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यात दिसून येतील. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुमच्या देवी आईचा टाक असेल, कुलदेवीचा टाक असेल तर ह्या दिवशी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुपुष्यामृत, अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार मंगळवार पाहून देवी आईवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करावे. आपल्याला खूपच शुभ ठरते. तुम्हाला कामात यश मिळवायचं असेल किंवा लग्न कार्यातील अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गूळ गाईला खाऊ घालत जा. खूप चांगले परिणाम दिसून येतील तुम्हाला. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. किंवा तुम्ही कुठल्या कामाला जात असाल तर बरोबर चणे आणि गूळ घेऊन जा. आपल्या हाताने गाईला, गोमातेला खाऊ घाला आणि मग पुढे कामाला जा. तुमच्या कामानिमित्त बघा तुम्ही यशस्वी होऊनच घरी याल, एवढं मी तुम्हाला नक्की सांगते. गाईला फक्त चणे आणि गूळ खाऊ घाला. ज्याने लग्न कार्यात जे प्रॉब्लेम्स येत असतील, कुंडलीत काही अडथळे असतील किंवा कुंडली जमत नसेल, लग्न कार्यात भरपूर अडथळे येतात, तर गाईला चणे आणि गूळ खाऊ घाला. बघा तुम्ही प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी ठराल आणि लग्न कार्यातीलही सर्व अडथळेसुद्धा दूर होतील. तर घरातील महिलांनी जर हे दोन मिनिटाचे उपाय आपल्या घरात जीवनात केले तर तुमच्या घरात सुख, आनंद, समाधान नक्कीच तुम्हाला मिळवून देईल. आणि हे दोन मिनिटाच्या उपायाने तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी माता स्थिर होईल. कारण कोणतेही काम करताना आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी हे दोन दोन मिनिटाचे उपाय आहेत ते नक्की करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.